नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेपूर कॉलेजमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा. कडेपूर कॉलेजमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. भारतीय लोकशाहीचा आत्मा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्यघटनेला 26 नोव्हेंबर 1949 रोजी अंतिम मान्यता मिळाली होती. या महत्त्वाच्या दिवसानिमित्त महाविद्यालयात संविधान मूल्यांची उजळणी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक अमोल मोरे यांनी संविधान दिनाचं महत्त्व स्पष्ट करत भारतीय राज्यघटना ही देशाचा सर्वोच्च कायदा असून तिच्या अभ्यासातून लोकशाही सक्षम होते असं सांगितलं. प्राध्यापक दिलीप पवार यांनी मार्गदर्शन करताना राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी आणि सविस्तर लिखित घटना असल्याचं सांगितलं. स्वातंत्र्य, न्याय, समानता आणि बंधुता ही राज्यघटनेची चार मुळे तत्त्वे प्रत्येक भारतीयाला एकत्र बांधतात असं ते म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीने जवळपास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अखंड परिश्रम घेऊन घटना सिद्ध केली. तिच्याच आधारावर आधुनिक भारताची लोकशाही उभी राहिल्याचा उल्लेख त्यांनी केलाय. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AG Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यशास्त्र विभागातर्फे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर विजया पवार यांनी केलं तर प्राध्यापक सूरज डुरे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक विक्रांत खैरे, प्राध्यापक देशपांडे यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.